नमस्कार. शोले चित्रपटाचे चित्रीकरण झालेल्या ramgadचा भाग असलेल्या बंगळुरू ग्रामीण लोकसभा मतदारसंघात काँग्रेसची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. सलग 2 वेळा विजयी झालेल्या काँग्रेसचे उमेदवार डि. के. सुरेश यांना भाजपचे उमेदवार प्रतिष्ठित हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टर सी.एन. मंजुनाथ यांच्याशी आता सामना करावा लागणार आहे. मोदी लाट असतानाही काँग्रेसचे सुरेश यांनी येथे सलग 2 वेळा विजय मिळवला असून आता ते हॅट्रिकच्या तयारीत आहेत. त्यांचेच ज्येष्ठ बंधू डि. के. शिवकुमार उपमुख्यमंत्री देखील आहे. भाजपने माजी पंतप्रधान एच. डी. देवेगौडा यांचे जावई डॉक्टर सी.एन. मंजुनाथ यांना आता उमेदवारी दिलेली आहे. या ठिकाणी काही कळीचे मुद्दे म्हणजे महत्त्वाचे मुद्दे या निवडणूक मतदारसंघातील बघा. कनकपुरा आणि रामनगर हा भाग वगळता ग्रामीण भागाकडे दुर्लक्ष. माडादी या मागास तालुक्याचाही विषय ऐरणीवर आलेला आहे. शहरी भागातील पायाभूत सुविधा निर्माण करण्याचे आव्हान. डि. के. सुरेश यांच्या जनसंपर्काच्या तुलनेत डॉक्टर मंजुनाथ यांना काही मर्यादा आहेत. काँग्रेस पक्ष कर्नाटकात सत्तेत असल्यास सुरेश यांना लाभ होऊ शकतो, म्हणजेच डॉक्टर डि. के. सुरेश यांना लाभ होऊ शकतो. आता बघा, 2019मध्ये या ठिकाणी नेमकं काय घडलं होतं, तर डॉक्टर डि. के. सुरेश यांनी 2019च्या निवडणुकीमध्ये ते विजयी झाले होते आणि एकूण मताचा जर आकडा बघितला तर 8,78,258 मतं त्यांना 2019च्या निवडणुकीमध्ये मिळवले होते. तर त्यांचेच प्रतिस्पर्धी अश्वथनारायण गौडा यांना, हे भाजपचे होते, यांना एकूण 6,71,388 मतं मिळाली होती. डि. के. सुरेश यांना यावेळेस प्रचंड बहुमताने असा विजय देखील मिळवला होता.